महिला वर्गाने विनंती, आपल्या उजव्या बाजूला त्या ठिकाणी आपण बसण्याची व्यवस्था करायची आहे. श्री तारकेश्वर महायात्रा वर्ष 64 आहे. या वर्षाच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक 21/2/2025 ते 3 मार्च 2025 अखेर या ठिकाणी तारकेश्वर महायात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपला या सर्वांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आपण सर्वजण आजच्या या शिवपार्वती विवाह सोहळ्यास सर्वजण साक्षीदार आहात. हा विवाह संपन्न आपल्या सर्वांच्या उपस्थित होणार आहे. सर्वांचं या ठिकाणी यात्रा स्वागत करतो.
महिलांनी उजव्या बाजूला महिलांनी या बाजूला या बसायला जागा आहे या बाजूला. पोलिसांनी महिलांना इकडे पुढे पाठवावं. विजय खडके, महिलांना इथून स्टेजच्या पुढून उजव्या बाजूला बसायला जागा आहे.
श्री तारकेश्वर यात्रा महोत्सव वर्ष 64 आहे. या यात्रेनिमित्त तारळे ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि कृषी बाजार समिती, पंचायत समिती पाटण, त्याचबरोबर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आज या महायात्रेचं नियोजन अगदी चांगल्या पद्धतीनं होत आहे.
काठीवाल्यांनी सावकाश काठी न्यावी, माणसं खाली बसलेले आहेत.
दिनांक 21/2/2025 पासून पारायण शुभारंभ या यात्रेचा झालेला आहे.
पुरुष मंडळी पाठीमागे जावं ना, या बाजूला गेटवरच्या पुरुषांनी पाठीमागे जावं.
शनिवारचा परवाचा यात्रा या बाजार यात्रा कमिटीमध्ये भरण्यात आलेला आहे. त्यानंतर यात्रेचा शुभारंभ सोमवारी 24/4/2025 यात्रेचा शुभारंभ झाला. या यात्रेच्या निमित्तानं कुंभाभिषेक मेळावा 25/2/2025 रोजी कुंभाभिषेक मेळावा, त्याचबरोबर बाल बाजार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मुले मुली यांच्या वतीने या ठिकाणी बाल बाजार भरवण्यात आलेला आहे. आजचा हा महत्वाचा दिवस महाशिवरात्री शिवपार्वती विवाह सोहळा. आज या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व तारळे गावातील व तारळे भागातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग या सर्वांचे यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. पुढील कार्यक्रम 26/2/2025 रोजी, 27/2/25 रोजी आपल्या या ठिकाणी बारस भंडारा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर गायन स्पर्धा या ठिकाणी उद्या 27/2/2025 रोजी संपन्न होणार आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक 28/2/2025 रोजी खिलार जनावरांचे भव्य प्रदर्शन या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे.
उजव्या बाजूच्या पुरुष मंडळींनी महिलांना जागा द्यावी, पाठीमागं सरावं.
पुढील शनिवारचा बाजार या ठिकाणी यात्रेच्या या पटांगणामध्ये संपन्न होणार आहे. यानंतर रविवारी राम मंदिर येथे भजनी मंडळ यांचं भजन होणार आहे आणि आपली यात्रेची सांगता 3 मार्च 2025 रोजी कुस्त्याचे जंगी मैदान आपल्या या यात्रेची सांगता सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी कुस्त्याचे जंगी मैदान आणि त्यानंतर बक्षीस वितरण या 10 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले आहे. त्या सर्व स्पर्धाचे बक्षीस वितरण 3 मार्च 2025 रोजी संपन्न होणार आहे. सर्व भक्तांच्या या शिवपार्वती विवाह सोहळ्यानिमित्त यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आज या ठिकाणी गेले 63 वर्ष या यात्रा वाढीसाठी, या यात्रेला शोभा आणण्यासाठी गेले अनेक लोकांनी या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे. त्या योगदानामध्ये कैलासवासी श्रीरंगप्पा असतील, मळेकर असतील, सीताराम भाऊसाहेब असतील, छेडेभाऊ बेंद्रे अशा अनेक लोकांनी या ठिकाणी या यात्रा भरवण्यासाठी अत्यंत मोलाचं योगदान दिलेलं आहे. पूर्वी यात्रा या ठिकाणी जनावरांना लागणारा चारा गोळा करून आणि पेंड गोळा करून या ठिकाणी यात्रा भरवली जात होती. आता या ठिकाणी जनावरांची संख्या फार कमी झालेली आहे. यांत्रिक युगामध्ये या ठिकाणी जनावरांची जागा यंत्रांनी घेतल्यामुळं या ठिकाणी बैल बाजार अतिशय कमी प्रमाणामध्ये भरतो. तरी सुद्धा या ठिकाणी धार्मिकतेची यात्रा म्हणून सर्व भाविक या ठिकाणी अत्यंत उत्साहाने या ठिकाणी सकाळपासून आम्ही पाहतोय या ठिकाणी येतात आणि दर्शन घेतात. त्याच पद्धतीने आता या विवाह सोहळ्यासाठी आपण सर्व महिला बंधू आणि भगिनी, सर्व खात्याचे प्रमुख, पोलीस डिपार्टमेंट आणि यांनी सर्वांनी या ठिकाणी ही यात्रा शांततेत पार पाडण्याचं काम केलं. त्याबद्दल आपल्या सर्वांचं या यात्रा कमिटीच्या वतीनं मी हार्दिक तो आणि या ठिकाणी काकांना सांगतो, आपल्या शुभविवाहाला सुरुवात करावी. महाराजांनी आपले दोन शब्द मार्गदर्शनपर करावे.
हॅलो. या सर्व यात्रा सकाळपासून यशस्वी पार पाडणारे आपले या तारळे चौकीचे PSI माननीय खबाले साहेब आणि त्याचे सर्व सहकारी यांचं आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बंदोबस्त व्यवस्था केलेली आहे. कुठलाही कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. आपलं मनपूर्वक या यात्रा कमिटीचं हार्दिक स्वागत करतो.
त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले भोरे साहेब, उमरज पोलीस स्टेशनचे भोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व या सर्व कर्मचाऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था चांगल्या पद्धतीने पोहोचवलेली आहे. त्याचबरोबर MSCB विभागाचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
तारकेश्वर महाराज की, तारकेश्वर महाराज की.